वॉलनट म्हणजे अक्रोडच्या आकाराची एक छोटीशी पण पुरुषांच्या आरोग्यामध्ये, आयुष्यामध्ये फार मोठा रोल प्ले करणारी एक ग्रंथी असते. आणि म्हणूनच प्रोस्टेटचं आरोग्य कसं राखावं, तर ह्या प्रोस्टेटविषयी सगळी माहिती आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण घेणार आहोत आणि म्हणून ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, तेव्हा संपूर्ण पाहणं आपली जबाबदारी आहे. तर नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी आणि प्रोस्टेट ही जी ग्रंथी आहे तिचं आरोग्य कसं बरं मेंटेन करावं हे पाहण्याआधी समजून घेऊया की प्रोस्टेटशी रिलेटेड काही अतिशय कॉमन सिम्पटम्स कोणते आणि ते कधी होतात. तर 50च्या वरती साधारण प्रोस्टेटशी रिलेटेड काही कुरबुरी दिसून येऊ शकतात, जसं की प्रोस्टेटला आलेली सूज किंवा बिनाईन प्रोस्टेटिक हायपरप्लाझिया, वाढली आहे साईज, तर त्याच्यामुळे काय होतं, युरिनेशनला खूप जास्त त्रास होतो, लघवी खूप त्रासदायक असू शकते, वारंवार लघवीला जायला लागू शकतं. ह्याचसोबत जर का इन्फ्लामेशन झालं आहे त्या ग्लँडचं तर बर्निंग युरिनेशन हा एक त्रासदायक सिम्पटम दिसतो, म्हणजे लघवीला जळजळ होते. आणि काही दुर्दैवी केसेसमध्ये प्रोस्टेटिक कॅन्सरसुद्धा होऊ शकतो. तर प्रोस्टेटचं हेल्थ नॉर्मल राहण्यासाठी काय बरं केलं पाहिजे? सकस आहार घेतला पाहिजे, टोबॅको तसेच अल्कोहोल अशा गोष्टी पूर्णपणे ताबडतोब बंद केल्या पाहिजेत. सीझनल फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्सचा जास्त समावेश असलेला आहार असायला हवा. डेअरी प्रोडक्ट पूर्णपणे बंद करायचे आहेत आणि फ्रिक्वेन्सी असेल युरिनेशनची, वारंवार लघवीला जायला लागत असेल, जळजळ होत असेल, ड्रॉप बाय ड्रॉप युरिन येत असेल किंवा ब्लड सेडिमेंट्स म्हणजे रक्त युरिनमध्ये दिसत असेल तर वेळ वाया न घालवता डॉक्टरचा सल्ला घ्यायचा आहे, स्क्रीनिंग करायचं आहे आणि ह्यामुळे प्रोस्टेट ग्लँडची हेल्थ व्यवस्थित ठेवायला खूप जास्त फायदा होणार आहे. तर कधीही कोणताही सिम्पटम्स आल्यावरती घाबरून न जाता त्यावेळी तुम्ही काय उपचार करता, काय पटकन ॲक्शन घेता, ह्याच्यावरती गोष्टी सुरळीत होणं आणि त्या तितक्या लवकर सुरळीत होणं डिपेंड करत असतं. तेव्हा आपल्याला सर्वात पहिले माहिती असायला पाहिजे की कोणते कोणते सिम्पटम्स येऊ शकतात आणि ते आल्यावरती नेमकी ॲक्शन काय घ्यायची. त्यासाठी ही व्हिडिओ तुमच्या प्रत्येक फॅमिली मेंबरला शेअर करा. स्वतःची काळजी घ्या, कारण तुम्ही फार महत्त्वाचे आहात. धन्यवाद.